आम्ही कधी पण सोडणार नाही आपल्याकडे आमच्याकडे आता इथे आम्ही अनेक घेऊन गेलेली आहे पूर्वी प्रचारासाठी यायचे आं दोन मुली दोन मुली मुली माझी वाला हा तुमी पण तुम्ही काय केलं आज तर तुमचा मुलगा तुमच्या समोर आला आणि म्हणाला की आई कुवारीस हे काय केलं ग काय सेवटी तुम्हाला सोन आहे समजा तुम्ही सरपट केला मटात केलं समजा करा आ कुठे नेला तुमचा हा तुमचा का बोलतो का आगा। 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 एक आई वडिलांसाठी आई वडिलांना कधी काम इथे फाउंडेशनच्या मार्फत आम्ही काम केलं या भागात असे अनेक ठिकाणी आम्ही जे मोफत विलगिरी खोडून त्यांचं काम केलेलं आहे ओढ्याच काम केलेलं आहे आपल्याकडे असं म्हणतात भूक असेल तेवढं खाणं त्याला प्रकृती म्हणतात भूक असेल तेवढं त्याला खाणं तेवढं खाणं त्याला ते प्रकृती म्हणतात भूक असेल त्याच्यापेक्षा जास्त खाणं त्याला विकृती म्हणतात आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून इतरांना मदत करणं त्याला आपली भारताची संस्कृती म्हणतात आणि निवड शरद पवार साहेबांच्या प्रेमा त्यांना तुम्हाला अडचणी आलेले असतील तर तुम्हाला त्यांना पराजित झालेलं नाहीये आणि म्हणून तुम्ही आज इथे आपण सर्व संचित त्याच्यामुळे यंदा येणाऱ्या जी सात तारीख आहे ती विसरू नका मुलींना जाऊ नका बाहेर जर गेला तर परत या आणि पुन्हा

आमचे <laughs> आदर्श <laughs> शिक्षक काय झाले शिक्षित कोटीला आपण वाटत का तू बघितले काय केले जाऊ

राष्ट्रवादी पक्ष असा इतके आपला आवाज साबोये मेंदू साबोत आहे काय करायचंय तुम्हाला तर सांगायचं आहे का एवढं तात्पर्य आहे की आपल्याला शेवटी नाही भोगोस मनाने

आणि तरुण आहेत ते त्याच्यामुळे आपण सर्वांनी चौऱ्याऐंशी वर्षाचे जोपर्यंत होणार होता तेव्हा साहेबांचा आदर्श घ्यायचा आणि साहेबांसारखाच आपण खंबीरपणे सरकारच्या बाजूने लढत राहायचं बरोबर त्याच्यामुळे मुली तुम्हाला तरुण नवरे पण एखाद्या दबाव टाकू शकतील कुठल्या पैसे पती आहेत का मला माहिती नाही असतील नसतील तर चांगलं सांगितलं

आज तुमची मुलं तुमचं अनुकरण करणार आहे त्याच्या आधी मी आता उद्या गावामध्ये गेले होते ओके तर त्या गावामध्ये मुलांना मी गेल्यावरती एक तरुण तडवणार मुलगा आला ते अण्णा वयस्त बसले होते कधी होती भरपूर जागा बसायला नव्हती आला तो, दो दो, तो का रवींद्र नाव आलं आणि मला कोणीतरी सांगितलं सुबसला मार्ग बसला तर

त्याच्यानंतर मला वकील साहेब म्हणतात वकील साहेब आपला वगैरे ते आहेत ना तू पुढे पुढे बसलेत ना त्याचे आहे मी म्हणतो मागे तो पण मी त्याला बोलला मागे बसला हे आहे आपले संस्कार त्याला म्हणतात आपली भारतीय संस्कृती जी तुमची माझी आई ते शिकवती माझी आई काही वेगळं शिकवत नाही तुमची आई काही वेगळं शिकवत नाही का वडील वडील पण तेवढा आपल्यावर संस्कार करतात हे आपण विसरता कामा नाही त्याच्यामुळे आज इथे जमलेले शिवसेनेचे तुम्ही आला आला सगळे जण आज ते उपस्थित आहेत आलेले आहेत तुमच्या बाबतीत जे घडलं ते घडलं त्या हरकत नाही कसं असत रामायण आणि महाभारत जेव्हा मी आमचं करते लोक खाली करतात तिकडे म्हणतात रामायणच झाला सांगतात अरे देवा मी जीव सांगू म्हणजे मग मी मानारच सांगायला पाहिजे मला तर काही मुखामध्ये आणि माहिती की मुखामध्ये श्रीराम म्हणायचं आणि पद्धत नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे मोबाईल पण रामायण आपल्याला सर्वांना माहितीये की ज्याचं स्वतःच हक्काच असताना देखील जी व्यक्ती मनवासाल्या जाती तेव्हा खडतो रामायण आणि महाभारत केव्हा पडतं जेव्हा दुसऱ्याचं आपण जाणून घेतो त्यावेळेला तिथे वाद तयार होतो तिथे केस मी आपल्या सर्वांना विनंती करते आणि पुन्हा एकदा आपण उड़ सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात याबद्दल मी आपली घरच मनापासून आभार व्यक्त करते एवढं बोलून मी आपली रजा